नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज अकोले तालुक्यातील बहिरवाडी या ठिकाणी अ, पाडेकर पाटलांच्या झेंडू या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर आपण दोन मिनिटासाठी त्यांच्याशी ची- चर्चा करू. अ, नमस्कार.
बोला.
अ, आपले नाव?
माझे नाव विजय किसन पाडेकर.
बरं, आपण आता या झेंडूच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. आपल्या अ, साधारण किती दिवसाचा प्लॉट आहे आणि कोणती व्हरायटी आहे?
ही अप्सरा व्हरायटी, चाळीस चाळीस दिवसाचा प्लॉट आहे. साहेबांनी मला डेमो दिला होता. आम्ही आधी नको म्हणलो, पण ते म्हणले डेमो घ्या तुम्ही. आम्ही डेमो दिल्यानंतर इतके सुंदर रिझल्ट आले याच्यावाले की अफलातून रिझल्ट आले आम्हाला डायरेक्ट.
सुंदर रिझल्ट आले म्हणजे नेम- नेमकं आपल्याला काय काय फरक जाणवले?
या झाडाची कॅनोपी अशी झाली का झाड पूर्ण काळं झालं. पाऊस असल्यामुळे आमच्या इकडे जवळजवळ वीस ते पंचवीस दिवस सतत पाऊस आहे. याचे जे ठेसे हे पूर्ण पिवळे निघत होते. हे पूर्ण पूर्ण याची ग्रोथ होत नव्हती झाडाची, मुळी चालत नव्हती, झाडाचा आपटेक नव्हता.
अच्छा. अच्छा. अच्छा.
याची ग्रोथ इतकी जबरदस्त आली. याच्यावाले जी कॅनोपी झाडाची ही पहा तुम्ही, एकदम झाड असं काळं जरद दिसतंय.
अच्छा.
माल पण भरपूर लागला.
ओके.
पहिलाच तोडा आहे याच्यावर.
साधारण हे औषध तुम्ही एकरी किती लिटर सोडलं?
हे एक अं, एक लिटर सोडलं.
ओके. तर शेतकरी बांधवांना हेच सांगू इच्छितो आम्ही की बायोझॅमड्रीप हे औषध एकरी एक लिटर प्रत्येक शेतकऱ्याने आवर्जून वापरावे, जेणेकरून आपल्या पिकाची मुळी वगैरे चालते, न्यूट्रिशन अपटेक व्हायला मदत होती. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.